नमस्कार मंडळी, आपण आज पिकनिकला आलो आहोत आणि गोव्यामध्ये आहोत. तर मी तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग दाखवला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आपण जे आहे म्हणजे समुद्रावर गेले होते त्यावेळेस सगळे शॉट दाखवले आहेत. आज आपला तिसरा दिवस आहे, म्हणजे आज मंगळवार आहे. तसा बघितला तर दुसरा दिवस, कारण ट्रॅव्हलिंगचा तो आपला एक दिवस गेला आणि आज आहे दुसरा दिवस. तर आता सुरुवात करतोय, पण इथे बऱ्यापैकी पाऊस आहे, त्याच्यामुळे काय जेवढं बघता येईल तेवढं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया पहिले नाश्त्यापासून. मी नाश्ता आणि जेवणाचे व्हिडिओ जास्त काही बनवणार नाही, काही थोडाफार असं दाखवेल, कारण आपण सगळ्या ठिकाणी जेवण नाश्ता पिकनिकला गेल्यानंतर घेतो. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या दिवसाला. शुभ सकाळ.
काय बोलू अकबर टुकर बाबा, काय बोलू अकबर टुकर.
काय नाही, शेंगदाणे चटणी टाकून दिल्या.
चटणी बरी आहे. चटणी बरी आहे. सांबारमध्ये ते हे टाकलंय त्याने, गाजर टाकलंय. ते आपल्या शेतकऱ्यांचे.
भरपूर पाऊस आहे, कुठे जायचं ते आम्हाला आता विचार पडलेला आहे. आजचं प्लॅनिंग आमचं कसं होतंय काय माहिती नाही आणि बऱ्यापैकी पाऊस आहे. सगळ्यांचे थोडे मूड ऑफ झालेत. ॲक्च्युली आम्हाला 2, 3, 2, 3, 4 ठिकाणचा आज आमचा प्रोग्राम होता, पण बघूया आता काय कसं होतं ते. ॲक्च्युली पावसाचा सीझन आहे, आम्हाला बरेच जण सांगतात तुम्ही या सीझनला नव्हता यायला पाहिजे, थोडं लवकर यायला पाहिजे किंवा जानेवारी महिन्यात. पण जसं कसं आम्हाला सुट्टी मिळेल, मुलांचा कॉलेजला सगळ्या गोष्टी बघूनच आम्हाला रिझर्वेशन करावं लागलं. आणि ते पण अगदी आम्ही 8 दिवस अगोदर रिझर्वेशन केलं आहे. 8 दिवस पण, हां 8 दिवसच फक्त, अगदी वेळेवर ठरलं, प्लॅनिंग केलं आणि आमचं रिझर्वेशन झालेलं आहे. तर बघूया. खूप छान वातावरण आहे, पावसामुळे खूप थंड आहे, ऊन नाही आहे, त्यामुळे मस्तच एकदम. सगळे गप्पा मारतायत, काय करणार ना, काही करू शकत नाही. अडून जाय. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, भरपूर असं सगळ्यांनी खायला आहे. आणखी जेवण लेट झालं तरी काय प्रॉब्लेम होत नाही, म्हणून सगळेजण आता सगळेच गप्पा मारतोय.
म्हणजे पावसात कोण जाणार तिकडे? वॉटर स्पोर्टला पावसाचा जाऊन.
मस्त आहे रोड यार. रोड जाम भारी आहे.
हा.
काय चढण एक
अरे चढण भारी होतं, चढण.
अख्खं चढण.
अरे म्हणजे लिटरली तो असं हातात पाहिजे.
हाय हाय, चढण आहे की नाही? आम्ही आता फोर्टवर चाललोय आणि त्यामुळे हा पूर्ण डोंगर आहे, गाड्या आम्ही वरती चढवतोय.
अंदर जाईना पाहिजे.
अरे हे काढायला लागेल.
तिकीट असते याला? हा बघा, तिकीट असेल ना
करतो, तुम्ही या मग करू आपण, काही इश्यू नाही.
बाबा. आता आपण कुठल्या फोर्टला आलोय?
Aguada fort.
Aguada fort.
Aguada. ह्याचा इतिहास मला माहिती नाही माहीत, कारण मी पहिल्यांदा इथे आलेलो आहे.
म्हणजे शिवाय त्यामुळे आपण मध्ये गेल्यानंतर आपल्याला समजेल काय.
सध्या इलेक्शनचा रिझल्ट लागायचा, त्यामुळे बघ एकाने बातम्या लावल्या, सगळे एकत्र झाले.
अच्छा अच्छा, त्यासाठी खास का? म्हणजे आज लक्ष नसणार त्यांचं सगळ्यांकडे, फक्त लक्ष केंद्रित वोटिंग, बाकी काहीच नाही.
Focus on voting, voting, election result.
बघा इथे बघा, इलेक्शन रिझल्टसाठी सगळे आमच्याकडे मोबाईल ओपन करून आहेत, फिरायला आले ते बाजूला, काही नाही लक्ष मिळत त्यांचं, कोण पुढे आहे काय आहे ते सगळं चाललेलं आहे. आता आपण फोर्ट बघतोय आणि बघूया मध्ये गेल्यानंतर काय काय आहे ते. इथे पार्किंग होतं, आम्ही पार्किंग केलंय.
तिकीट किधर है?
तिकीट गए निकालने के लिए बंद.
आता इथे फिरण्यासाठी तिकीट आहे आणि आपण तिकीट काढतोय. आता इथे फिरण्यासाठी ना तिकीट काउंटर आहे आणि तिकीट काउंटरवरनं आमच्याकडे तिकीटं घेत आहेत. तिथपर्यंत आम्ही असं तिथे थोडंसं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये फिरतोय. आणि जिकडे जाईल तिकडे आपलं ठरलेलं असतं सगळ्यांचं की फोटोशूट, त्यामुळे बघा सुरुवात झाली आहे फोटोशूट करा. हाय पूर्वा,
पुढे जाऊन घ्या, पुढे जाऊन घ्या म्हणजे.
रसिका, हे बघ, हे चला आपल्या फॅमिलीला हाय करा. सगळ्यांचं झालं हाय आपल्या फॅमिलीला. बघा आमच्याकडे पोरींचं फूड शूट बघा कसं चाललंय. एक से एक पोस्ट, भरपूर ह्यांनी छान छान रील बनवले आहेत बहुतेक. तरी बघूया आता इन्स्टावर ह्या पोरी बहुतेक टाकतील आणि मला वाटलं तर मी आपल्या चॅनलवर अपलोड करेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. जेवढ्या बनवता येईल तेवढ्या बनवेल, नाही तर आपला मोठा व्हिडिओ जसा बनेल त्याप्रमाणे 3-4 जेवढ्या आपले असतील तेवढे व्हिडिओ गोव्याचे बनतील आणि जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवणार तर आहेच. आता बऱ्यापैकी पाऊससुद्धा थांबलेला आहे, म्हणजे आता मी अगोदर दाखवलं की भरपूर पाऊस होता. आता फोर्टला आलो आहे तर पूर्ण ऊन आहे, त्यामुळे आपल्याला फिरता येईल.
तर चला आता आपण पुढचा प्रवास बघूया, म्हणजे पुढे जाते आणि शूट करते.
विषयाला काय पुढे झालं मग?
फोर्टची माहिती दिलेली आहे.
इंग्लिश मध्ये मग हिंदी
हो ना, ते पण बरोबर आहे. पूर्ण किल्ल्याची यार माहिती दिलेली आहे.
भगवत बोले तो जल आपूर्ती 23,76,000 गेला ना.
खूप सुंदर असा हा फोर्ट आहे आणि फोटो काढण्यासाठी खूप छान आहे. खूप गर्दी आहे आणि गर्दी म्हटलं सगळ्या लोकांची एकच असते सेल्फी काढण्यासाठी. खूप छान वातावरण आहे इकडे आणि फोटो काढण्यासाठी पण खूप छान आहे.
मधला या मधला कुठला एरिया आहे? युट्यूबर.
काय म्हणते हो, बोला बोला.
हो युट्यूबर, हा मधला एरिया कोणता आहे?
मीच फर्स्ट टाइम आली आहे ना, मी फर्स्ट टाइम आहे तर मला कसं माहिती असणार, म्हणून मी माझ्या फॅमिलीला दाखवते ना, यूट्यूब फॅमिलीला.
લાગે.
तो बहुत गर्मी છે.
ते चौकोनी असतील त्या असतील मग, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे
पण आता गोवा सरकार आणि आपलं सरकार भिकारी भोसडी
पर्यटक येतात म्हणून तर त्यांचं सगळ्यांचं इन्कम होतं ना, आणि दोन पैसे त्यांना सुद्धा मिळतात सगळ्यांना. जे इकडचे वास्तविक जे लोक राहतात त्यांच्यासाठी हे चांगलं आहे की पर्यटक येऊन सगळं बघतात आणि खूप स्वच्छता ठेवली आहे. कुठेही तुम्हाला असं काही टाकलेला म्हणजे केर कचरा किंवा पिशव्या असं काही दिसत नाही आहे. आणि जेवढं असं फोर्टला स्वच्छता राहील तेवढं चांगलं आहे, कारण ही आपली सर्व आपल्या भारताची वास्तू आहे आणि ती व्यवस्थित ठेवलेली चांगली, कारण पिढी ना पिढी इथे शेवटी बघायला येत असते, त्यामुळे त्याची काळजी घेतलेली खूप चांगली असते.
आत्ता आपण तिथे वरती जाऊन आलो, जस्ट तिथे आपण फोटो काढले होतो, म्हणजे व्हिडिओ शूट केली आहे, तो भाग आहे तो, हा दिसतोय तो. आणि आपण आता खाली आलोय तिथून चला, आणि इथून गेलो होतो ह्या भागावरून असं असं जाऊन आपण पूर्ण असं असं राऊंड, पूर्ण राऊंड असं फिरून आलोय, हा भाग सगळा राऊंड. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण खाली आलोय. ही रूम बंद आहे, खाली जाण्यासाठी असं बहुतेक हा तळमजला आहे असं वाटते. सर्वांनी हा किल्ला बघितलेला आहे.
हो, पण अजून मेन फार फार सुंदर, फार पोर्तुगीज किल्ला किल्ला सांगितलं म्हणजे फारच छान आहे.
राजू, कसं वाटलं किल्ला तुम्हाला बघून?
पण त्याच्यापेक्षा गोवा सरकारने जी डेव्हलपमेंट केलेली आहे, हा हा म्हणजे
संवर्धन ज्याचं उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे आणि जसं गोवा सरकारने केलं तसंच महाराष्ट्र सरकारने सुद्धा आपले किल्ले जागृत ठेवावेत असं मला तरी आजच्या घडीला वाटतं.
हा नाही नाही, मला तरी असं वाटते असं ना, हीच आमची म्हणजे महाराष्ट्र सरकारला एक विनंती आहे की त्यांनी सुद्धा एकदा गोव्याचा किल्ला बघून जावा आणि काय काय डेव्हलपमेंट केलेली आहे गोवा सरकारने, त्याप्रमाणे आपले जे किल्ले आहेत त्याच्यामध्ये थोडी तरी एक 5-10% तरी त्यांनी
सुधारणा.
सुधारणा केली तर आम्हाला महाराष्ट्रीयन आहेत आणि आम्ही पालघरवासी आहेत, फार आनंद होईल. पण मस्त, परत एकदा गोवा सरकारचे धन्यवाद की तुम्ही अजून पुढे पुढे चांगलं चांगलं डेव्हलपमेंट करत राहा. काही आमच्याकडून मदत लागली महाराष्ट्र सरकारकडून तर आम्ही तयार आहेत.